Induction rural. आज आपण संसर्गाचे_आजार या मालिकेचा चौथा भाग पाहणार आहोत आणि आजचा विषय आहे डेंग्यू. तसं सांगायचं झालं तर डेंग्यूला अमेरिकन इंग्रजी भाषेमध्ये त्याचा उच्चार डेंगे आहे, तर ब्रिटिशांच्या इंग्रजीमध्ये त्याचा उच्चार डेंगी आहे आणि सर्वसाधारणपणे मराठीमध्ये त्याला डेंग्यू म्हणतात. डेंग्यू म्हणजे नक्की काय? हा एक संसर्गजन्य आजार आहे जो एडिस नावाच्या विशिष्ट प्रकारच्या डासामुळे होतो. हे डास दिवसा, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी चावतात आणि स्वच्छ पण साचलेल्या पाण्यात वाढतात. उदाहरणार्थ कुंड्या, फुलपात्र, टाक्या, प्लास्टिकचे डबे, बाटल्या इत्यादी. संसर्ग कसा होतो? जेव्हा एखाद्या डेंग्यूग्रस्त माणसाला एडिस डास चावतो आणि तो डास दुसऱ्या व्यक्तीला चावतो तेव्हा डेंग्यूचे विषाणू शरीरात प्रवेश करतात. आता जाणून घेऊयात डेंग्यूची लक्षणं. अचानक ताप चढणे, डोकंदुखी, डोळ्यांच्या मागे दुखणे, अंगदुखी, सांधेदुखी, कधीकधी अंगावर पुरळ येतात, थकवा, भूक न लागणे. गंभीर प्रकारांमध्ये प्लेटलेट्स देखील कमी होतात, त्यामुळे रक्तस्राव होण्याचा धोका असतो. डेंग्यूचा ताप आलाय का हे कसं ओळखायचं? ताप असेल तर वेळ न घालवता रुग्णाला आरोग्य उपकेंद्र किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. तेथे रक्त तपासणी, NS1 antigen taste किंवा CBC करून निदान करता येतं. लवकर निदान झालं तर गंभीर स्थिती टाळता येते. डेंग्यूवरती काय उपाय असतो? तर डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर आणि पूर्णपणे घ्यायला सांगायची आहेत. पाण्याची कमतरता होऊ देऊ नका. भरपूर पाणी प्यायला लावा. लिंबू पाणी, सूप, ताक देत राहा. स्वतःहून कोणतीही गोळी देऊ नका. विशेषतः ॲस्पिरिन आणि ब्रुफेन हे टाळायचे आहे. डेंग्यू टाळण्यासाठी काय काळजी घ्यायची आहे? तर आपल्याला लोकांना समजवावं लागेल. साचलेलं पाणी टाळा. आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळा. टाक्या, कुंड्या, डबे नेहमी झाकून ठेवा. फुलपात्र रोज रिकामी करा. झोपताना मच्छरदाणी वापरा. संध्याकाळी बाहेर जाताना फुलबाह्याचे कपडे घाला. डास प्रतिबंधक क्रीम किंवा स्प्रे वापरा. आता जाणून घेऊयात सगळ्यात महत्त्वाची आशाताईची भूमिका. ताप आलेल्या रुग्णावर लक्ष ठेवा. त्यांना वेळेत तपासणीसाठी पाठवा. गावात जनजागृती करा, विशेषतः पावसाळ्यात. घरोघरी जाऊन पाणी कुठं साचलंय का याची पाहणी करा. लोकांना स्वच्छ परिसर ठेवायला सांगा. पाणी कुठेही साचू द्यायचं नाही याबद्दल सतत माहिती द्या. डेंग्यू टाळता येतो, पण त्यासाठी आपण एकत्रित काम केलं पाहिजे. आपली सतर्कता, आपली जनजागृती हाच डेंग्यूवरती सर्वोत्तम उपाय आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.